राड या भागामध्ये आदरणीय अतुल बाबा यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी ते आणि धैर्यशील कदमजी आम्ही दोघे त्यांचं अभिनंदन आणि त्याचबरोबर त्यांनी अहिल्याबाईकर यांची तीनशेवी जयंतीच्या निमित्ताने एक कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो अतिशय चांगल्या पद्धतीने कामगार विभागाचा त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता कार्यक्रमालाही दहा पेक्षा जास्त महिला या ठिकाणी उपस्थित होत्या त्यांना सगळ्यांना देशाचे दे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पहलगामच्या हल्ल्यानंतर हे सिंदूर ऑपरेशन करून पाकिस्तानी दहशतवाद्यांना ज्या पद्धतीने उत्तर दिलं त्या सगळ्या उत्तर जे दिलं त्यानंतर झालेल्या तिरंगा यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बाराशे पन्नास पेक्षा जास्त ठिकाणी या तिरंगा यात्रा झाल्या कराडमध्ये सुद्धा आणि पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने बदलनिहाय त्या ठिकाणी यात्रा झाल्या त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचं खरंतर अभिनंदन करायला मी या ठिकाणी आलो होतो आपण जो प्रश्न विचारला त्या संदर्भातली उत्तर हे आदरणीय सरकार म्हणून सरकारचे असणारे जे मंत्री किंवा त्या संदर्भात असणारे जे वित्त मंत्री आहेत ते वित्त मंत्री त्या संदर्भातलं उत्तर देतात